नमस्कार मंडळी, नेहमी आपण साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवत असतो, पण आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याची चकली बनवत आहे. करायला अतिशय सोपी आहे, शिवाय मस्त अशी कुरकुरीत होते आणि चकली घालताना अजिबात तुटत नाही आणि आतून मस्त खुसखुशीत तयार होती. अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे. नेहमी त्याच त्याच पद्धतीने साबुदाणा बटाट्याची चकली करण्यापेक्षा यावेळेस या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला ही रेसिपी शंभर टक्के आवडेल आणि अतिशय सोपी आहे. बऱ्याच वेळेस साबुदाणा बटाट्याची चकली घालत असताना तुटते किंवा जास्त आपल्याला कष्ट करावं लागतात, तर आज आपण जी चकली या पद्धतीने जर तुम्ही केली तर अजिबात तुटणार नाही आणि जास्त आपल्याला त्रास देखील होणार नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने साबुदाणा बटाटा चकली करायची मी इथे रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर चकली बघू शकता किती मस्त अशी फुललेली आहे आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. चकल्यांचे वेढे देखील आपल्याला मस्त घालता येतात. अतिशय साधी सोपी पद्धत. मला खात्री आहे की तुम्ही जर एकदाच या पद्धतीने चकली बनवली तर कायम तुम्ही याच पद्धतीने चकली बनवणार. अतिशय सुरेख आणि हलकी फुलकी, अतिशय कुरकुरीत खुसखुशीत हे खमंग चकली इथे तयार झालेले बघू शकता व्हिडिओमध्ये. अतिशय मस्त ही चकली तयार झालेली आहे. आता ही चकली तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. आतून मस्त अशी पोकळ तयार होती झटपट आणि कोणालाही जमेल. पहिल्यांदा जरी करणार असाल तर अगदी परफेक्ट तयार होते. प्रमाण अगदी बरोबर सांगितले, त्यामुळे चकली अजिबात चुकणार नाही. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. ते मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा थंड पाण्यामध्येच मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. जास्त पाणी घालून हा साबुदाणा जास्त भिजवायचा नाही, अगदी थोडंसं पाणी वरती ठेवायचं. चोळून चोळून हा साबुदाणा दोन पाण्याने धुतल्यानंतर त्यामध्ये अगदी अर्धा इंच पाणी ठेवायचं. साबुदाणा आपल्याला सुटसुटीत भिजला पाहिजे. आपण खिचडीला बनवतो अगदी सेम तसंच. जर जास्त पाणी राहिलं तर मग आपल्याला तो जास्त असा बारीक करता येणार नाही. यासाठी मोकळा सुळसुळीत साबुदाणा भिजणं गरजेचं आहे. आपण नेहमी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी बनवतो अगदी सेम तसंच. बघू शकता साबुदाणा छान भिजलेला आहे आणि मोकळा देखील झालेला आहे. सेम असा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही ही चार ते पाच तासासाठी देखील भिजवून घेऊ शकता, तुमच्याकडे जर वेळ नसेल तरी. तर आता हा साबुदाणा एक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा काढायचा आणि अगदी एकदाच फिरवून घ्यायचा. जास्त आपल्याला पेस्ट किंवा पावडर तयार करून घ्यायची नाही. अगदी साबुदाण्याचे दोन भाग झाले किंवा दोन तुकडे करणं गरजेचं आहे किंवा भरड काढून घ्यायची आहे मोठी, जास्त बारीक देखील याची भरड करून घ्यायची नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी पाणी याच्यामध्ये वतायचं नाही, अगदी काही नाही, फक्त साबुदाणा फक्त मिक्सरला इथे फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मिक्सरला मी चालू बंद चालू असं या पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपला संपूर्ण साबुदाणा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे चकली करत असताना अजिबात तुटत नाही. आणि शेवग्यामध्ये ज्यावेळेस आपण हे चकलीचं पीठ घालतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस साबुदाणा चकली घालायला खूप त्रास होतो, तुटते आणि जड जातं. पण ह्या पद्धतीने जर केलं तर अगदी घरातली मुलं देखील चकल्या बनवतील. इतकी साधी सोप्या पद्धतीने ह्या चकल्या तयार होतात, अजिबात तुटत नाहीत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी एक किलो बटाटे घेतले होते, उकळून घेतले, साल काढून घेतली आणि या पद्धतीने संपूर्ण बटाटा इथे मी खिसून घेणार आहे.
येथे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, बटाट्याचे मोठे तुकडे याच्यामध्ये राहता कामा नये. छान बटाटा खिसूनच घ्यायचा आहे किंवा जास्त गाळ शिजला असेल तर एकदम बारीक करून ते की तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो खिसून घेतला की याच्यामध्ये एखादा मोठा तुकडा असेल तो देखील छान खिसला जातो, बारीक होतो. यासाठी पूर्ण बटाटा इथे ते याप्रमाणे खिसून तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आंबारी मिरची पावडर मी ते साधारण दोन चमचे घातलेले आहे. आता तुम्हाला तिखटचं प्रमाण कमी जास्त हवं असेल हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा इथे हिरवी मिरची देखील वापरत वापरू शकता. तुमच्याकडे जिरं खात असतील ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण आमच्याकडे जिरं खात नाहीत त्यामुळे मी इथे वापरणार नाही. फक्त मीठ आणि आंबारी मिरची पावडर इथे वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील ओबडधोबड बारीक करून वापरू शकता. तर साहित्य घातल्यानंतर मीठ, आंबारी मिरची पावडर हाताने एकदम चुरून घ्यायचं आहे. एकजीव करून हे पीठ आपण ज्याप्रमाणे गोळा करून घेतो अगदी सेम तसंच गोळा करून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून छान मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा केल्यामुळे चकलीचं पीठ एकजीव होतं. आता हे संपूर्ण पिठाचा गोळा करून झाल्यानंतर आपल्याला अतिशय महत्त्वाचे ते मी टिप्स सांगितलेले, ही टिप्स तुम्ही जर वापरली तर नक्की चकल्या अतिशय कुरकुरीत होतात. तुम्ही सगळ्या पद्धती विसरून जाल या पद्धतीने चकली बनवली तर. बघा अशाप्रमाणे गोळा तयार करून घेतलेला आहे आणि गोळ्याचे आता दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन भाग करून घ्यायचे आणि एक उकडीची चाळण घ्यायची आहे. उकडीच्या चाळणीमध्ये साधारण सात मिनटं आपल्याला हे पीठ छान उकडून घ्यायचं आहे. फक्त उकडून घ्यायचं म्हणजे मोदकाच्या चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि दोन भागामध्ये याप्रमाणे करून गोळे ठेवलेले आहेत. आणि गॅसवरती मी आता अगोदर कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि छान हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. सात मिनटं उकडल्यानंतर तुम्हाला पीठ मी पुढे दाखवणारच आहे. पीठ बघू शकता किती फुलतंय आणि आता पिठाची साईज तुम्ही बघू शकता, म्हणजे पीठ छान फुलतं, डबल होतं. आतपर्यंत आपल्याला हे पीठ छान वाफवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे चकली ज्यावेळेस आपण बऱ्याच वेळेस करत असतो आणि केल्यानंतर अशी कडक होती, तर कडक न होता अगदी आपण दिवाळी चकली कशी बनवतो खुसखुशीत अगदी सेम तशीच तयार होती. चव देखील अप्रतिम येते. त्यामुळे एकदा या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी शंभर टक्के तुम्हाला आवडेल. गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ही चाळण ठेवलेली आहे. बारीक गॅसवरती सात मिनटं बो मोजून आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. उकडल्यानंतर आतमधला देखील साबुदाणा तुम्ही बघू शकता छान फुललेला असतो. आणि बऱ्याच वेळेस आपण हे साबुदाणा याच पद्धतीने करून घेतो आणि पटकन चकल्या घालतो. वाळल्यानंतर त्या जास्त खुसखुशीत होत नाहीत किंवा जास्त फुगत देखील नाहीत. या पद्धतीने केल्यामुळे चकल्या खूप फुगतात. तर आता बारीक गॅस केलेला आहे. सात मिनिटासाठी ही चकली मी उकळण्यासाठी ठेवलेली आहे. सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ किती छान डबल झालेलं आहे. हात बोट लावून बघायचं हाताला चिटकतंय का. हाताला जर चिटकत नसेल तर म्हणायचं समजायचं की पीठ छान आपलं वाफवलं गेलेलं आहे. आता हे काढून घेते मी आणि थंड होऊ द्यायचं. थोडंसं कोमट असताना त्याच्या आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत. नंतर जास्त मळायची सुद्धा गरज नाही, फक्त चाळणीतून काढून घेतलेलं आहे.
आणि जर थंड झाला असेल तर तुम्ही मळू देखील मळून देखील घेऊ शकता. तर अशा प्रकारे चकल्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता या चकलीच्या या पिठाच्या चकलून तुम्हाला मी चकल्या करून दाखवणार आहे. आता इथे शेवगा घेतलेला आहे, चकली करायची चिपळी लावलेली आहे, थोडंसं आतमध्ये शेवग्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता या प्लॅस्टिक सीटवरती या चकल्या तुम्हाला घालून दाखवणार आहे. कोमट असतानाच आपल्याला ह्या चकल्या करून घ्यायच्या म्हणजे पटकन तयार होतात. पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. चकली करताना अजिबात तुटत नाही, एवढं हे पीठ चिकट होतं आणि घालायला देखील आपल्याला जड जात नाही. कोणी जरी तुम्ही घरात एकटे राहत असाल तरीसुद्धा तुम्ही आरामात दोन ते तीन किलो चकल्या करू शकता. इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे आणि चकली जास्त फुगते. शंभर टक्के तुम्ही एकदा ट्राय करून बघा, रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडेल. आता चकली घालून दाखवते. तर अशा प्रकारे बघू शकता मस्त चकल्या तयार होतात. वाळ्या देखील वाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण एडे ते छोट्या मोठ्या आकारात तयार करून घ्यायचे आहे. संपूर्ण चकल्या ते करून तयार झाले आहेत. बघू शकता किती सुरेख चकल्या झालेल्या आहेत. वाळल्यानंतर देखील तुम्ही वेडे बघू शकता, मस्त असे आपल्या ह्या चकल्या वाळल्यानंतर देखील तयार झाल्या आहेत. अजिबात कुठे तुटलेल्या नाहीत आणि मस्त आकारामध्ये ह्या चकल्या तयार झाल्या आहेत. आता ह्या चकल्या तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवणार आहे. गॅसवरती कडे ठेवले, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि चकली तळल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त चारपट फुलते आहे. अतिशय कुरकुरीत, खमंग आणि चवीला अप्रतिम लागणारी बटाटा साबुदाण्याच्या चकलीची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघू शकता तळल्यानंतर सगळ्या चकल्या तुम्हाला मी ते दाखवणार आहे किती मस्त फुलतात, अजिबात तेलामध्ये सोडल्यानंतर तुटत देखील नाहीत. तर अतिशय साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.